हॅलो.
अंडा करी मसाला घेऊ तर चांगले.
हा, तर आम्ही आम्ही भेटलोय दोन तीन दिवसांनी भेटलो का आपण?
हा, शनिवारी भेटलो होतो.
शनिवारी भेटलो होतो का?
हा,
मग त्यात रविवार गेला, परत सोमवार गेला, आज मंगळवारी आम्ही भेटलेलो आहे. तर आता आज यायचं मंगळवारच्या बाजारात का नाही?
आता
नाही वे का ग?
आता मी कंगाल बँकेची मॅनेजर झाले. चल, लय खर्च दवाखान्यात सांगितले चाळीस हजार, चाळीस हजार खर्च सांगितलाय
तो तिथं तो तिथं रुपालीला सांगितलं चाळीस हजार खर्च कशाचा?
दा.
अरे बापरे,
त्याच्यामुळे आता मी मॅनेजर आहे कंगाल बँकेची.
रुपालीला चाळीस हजार सांगितले दवाखान्याचे, आता कसं व्हायचं?
आता बाजार नाही, काही नाही, थेट दिवाळीला यायचं मंगळवारच्या बाजारात, तोपर्यंत सेव्हिंग करून ठेवायची.
हम्म. <laughs> थेट दिवाळीला. लय लांबचा वायदा नाही केलास.
मग दिवाळीला आता
तर आम्ही भेटलेलो समीक्षाला स्कूलमधून आणताना आणि ही तिला सोडा इथं आणि रुपाली भेटलेली. रुपाली तू कधी भेटलेली?
नाही. हा, म्हटलं पडले का
घाबरली ना? आई शपथ.
देवाचं झाडच ना, देवाचं झाड.
वाटते. अरे हे का झोका येतोय आपल्याला? आम्ही घेतले आईस्क्रीम, आता आम्ही आईस्क्रीम खाणार आहे. तुझ्यामुळे घ्यायला लागले, तुझ्यामुळे, छोट्या तुझ्यामुळे घ्यायला लागले आईस्क्रीम. दाखव आईस्क्रीम, आईस्क्रीम दाखव.
हा म्हण खातो थंड
आम्ही आईस्क्रीम खातोय आता मस्तपैकी, है ना?
पडले म्हणजे झालं कल्याण माझं.
ओय, कसं होतंय बघ ना हे पण.
हे हे हे
हा,
त्या पुरून खाऊन घेऊ, नाही पाणी होऊन जाईल मग बोलू.
तर चला आता मस्तपैकी आम्ही आईस हम्म हम्म हम्म. कशी गो?
छान आहे.
काय त्यात भेटलं, काय त्यात टाकले?
मध्ये काय काय माहिती,
वेगळंच काहीतरी आहे
काजूचे तुकडे असतात.
हे. बघ बाई, बोट बीट सापडन कुणाचं तरी.
हा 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 व्हिडिओ आलता ना,
हा, आईस्क्रीम खाताना बोट सापडलाय.
पण ते आपल्या इथे नाही सापडत. आपले महाराष्ट्रातले स्वच्छ आहेत.
स्वच्छ म्हणजे हे किती हॉरेबल आहे. आईस्क्रीम मध्ये बोट सापडणं म्हणजे स्वच्छतेचा भाग नाही हा. <laughs> हॉरेबल आहे, हॉरेबल.
तर आताच गेलो होतो आम्ही बाजारात आणि भरपूर असा ढग काळे काळे झालेत ना, कसे झालेत?
खाल्ली खाल्ली वरती दाखव. असं वाटतं सकाळचं सहा वाजले.
हा, असं वाटतं सकाळच्या सहा वाजले. भरपूर डेंजर.
काहीच नाही घेतलं. मी जाऊ का खाली?
थांब, मला पण यायचं.
तर मंगळवारच्या बाजारातून आम्ही आलेलो आहे घरी आणि आता लागलेले मी स्वयंपाकाला. आमच्याकडे ना ही कोथिंबीरची पेंडी जी आहे ती पं पन्नास रुपयाला आहे. तर मी पन्नास रुपयाची कोथिंबीरची पेंडी आणली आणि ती मला आठ दिवस जाईल म्हणून मी ती नीट करून एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून ते फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, म्हणजे थोडी थोडी वापरता येईल. तर पन्नास रुपयाची मी पेंडी आणली तर मला आश्चर्य वाटतं की एवढी महाग कशी काय झाली म्हणून. तसंच टोमॅटो पण महाग झालेले आहेत आमच्याकडे. तर सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या महाग होत चाललेल्या आहेत. तर आता तुम्ही सगळे मला प्रश्न विचारत आहात की प्रीतीचे व्हिडिओ का येत नाही, प्रीती व्हिडिओ का नाही काढत. तर सध्या आता प्रीती टेन्शनमध्ये आहे आणि आता ती कर्जतमध्ये आहे. कर्जतमध्ये म्हणजे आमच्या आईंकडे, सासूबाईंकडे, म्हणजे कर्जतचं घर आहे ना, तिकडं गेलेली आहे. तर आता ती खूप टेन्शनमध्ये आहे, डिस्टर्ब आहे, त्याच्यामुळे तिचे व्हिडिओ येत नाही आहे. तरी पण ती प्रयत्न करते आहे व्हिडिओ बनवण्याचा. टेन्शन ह्यासाठी कारण तिच्या पप्पांचं पप्पांना ॲडमिट केलेलं आहे, भरपूर त्रास झाला होता त्यांना चार पाच दिवसापूर्वी आणि त्यासाठी त्यांना नगरला नेलं होतं ॲडमिट करायला. तर मग आता तिथंच आहेत ते आणि त्यांच्यापाशी प्रीतीच्या दोन बहिणी आहेत आणि आता त्यांची तब्येत थोडीशी स्थिर आहे. म्हणजे रात्रीचंच त्यांना श्वास घेता येत नव्हता आणि त्याच्यामुळे त्यांना भरपूर त्रास झाला होता आणि त्याच्यामुळे ॲम्ब्युलन्सने त्यांना नेलं होतं. तर आम्ही पण सगळे, मला जेव्हा कळलं होतं तेव्हा आम्ही पण भरपूर घाबरलो होतो. तर प्रीतीची काय अवस्था झाली असेल तुम्ही याचा विचार करू शकता. तर आता त्यानंतर मग त्यांना जर जसजसं बरं वाटायला लागलं तसं तसं मग प्रीती मग इकडं आली. आता कर्जतला आहे प्रीती आणि सध्या तरी अजून डिस्टर्बच आहे, तरी पण ती प्रयत्न करेल व्हिडिओ बनवायचे. लवकरात लवकर तुमच्यापर्यंत ते तिचे व्हिडिओ येतीलच. कसं आहे, माणूस डिस्टर्ब असेल ना तर मग काहीच नाही सुचत, फक्त तोच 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 विचार. आणि ते पण तिकडं जेव्हा तिच्या पप्पांकडं होते तेव्हा तेच तेच तोच विचार त्यांच्या पण मनात असायचे. त्याच्यामुळं मग ते आईन ते म्हटले तू इकडं ये आणि मग थोडंसं तर मन डायवर्ट होईल, विचार थोडेसे डायवर्ट होतील. तर त्यासाठी ती तिकडं आलेली आहे. आणि आता भाऊजीन ते येतील आता इकडे. बघूया प्रीती मुंबईला येते का कसं काय माहीत नाही तिचं अजून, कारण गेल्या वेळेस म्हटले होते मी येईन मुंबईला म्हणून, कारण आमची गाठ वगैरे पडली नव्हती त्यावेळेस बोलली होती. मग आता काय करते माहीत नाही मला, तिच्या पप्पांना बरं नाही त्याच्यामुळे मग जमेल की नाही हे मला सांगता येणार नाही, पण ती बोलली होती, मग आता माहीत नाही मला. तर यायचं असेल तर येऊ शकते ती, कारण तिला अजून सुट्ट्या आहेत पंधरा दिवस. आणि जरी नाही आली तरी मग समजू शकतो की काय प्रॉब्लेम आहे, तिच्या पप्पांना जर बरं नसेल तर मग ती कशी येणार. तर असा हा सगळा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे तिचे व्हिडिओ काही येत नाही आहेत, आता लवकरच येतील. तर तुम्ही सगळ्या खूप ह्यांनी विचारता कोण कधी कोणाचे व्हिडिओ नाही आले तर ते तुम्ही लगेच लगेचच विचारता की ताई यांचे व्हिडिओ का नाही आले, तिचे व्हिडिओ का नाही आले. तर त्याच्यामुळं भरपूर भारी वाटतं की तुम्ही आपल्या फॅमिलीसारखे विचारत असाल म्हणून.